महाराष्ट्र एटीन न्यूज आवाज महाराष्ट्राचा श्री विद्या सरस्वती व विद्या समारंभ संस्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी व उच्च संस्कारासाठी श्री विद्या सरस्वती व विद्यारंभ संस्कार सोहळ्याचं आयोजन या कार्यक्रमाची सुरुवात परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आशीर्वादाने तसेच नितीन ददा मोरे व श्री मोटेसाहेब यांच्या उपस्थितीत सर्व सेवेकरी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती मातेचं पूजन करून सर्व विद्यार्थी पालक यांच्या समवेत सरस्वतीचं पूजन करून त्यानंतर विद्यार्थ्यांच्या जीवेवर दर्भकाढीने दर्भकाढी मधात बुडवून ओम हा सरस्वतीचा बीजमंत्र लिहिला जातो पालकांच्या हातून त्यामुळे मुलांना स्मरणशक्तीमध्ये मुलांच्या वाढ होते केलेला अभ्यास लक्षात राहतो उत्तुंग बुद्धिमत्ता त्यांना प्राप्त होते यासाठीच सर्व पालक आपल्या पाल्याला घेऊन कार्यक्रमस्थळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते नितीन ददा मोरे यांनी म्हटलं आहे की सध्या महाराष्ट्रात मुलींवर महिलांवर तसेच परिसरात जास्तच क्राईम घडत आहेत आणि हे क्राईम करणारे देखील उच्च शिक्षित आहेत परंतु शिक्षणासोबत धार्मिक संस्कार होणे तेवढंच महत्त्वाचं आहे असंही यावेळी नितीन दादा मोरे यांनी म्हटलं आहे स्त्री स्वामी समर्थ अखिल भारतीय स्त्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरे प्रणित आणि त्या मार्गाचे प्रमुख परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज छत्रपती शिवरायांचा आणि त्याचबरोबर छत चत... आ... आ... जगद्गुरू संत जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकोबरायांचा जिल्हा श्री पुणे विभाग या पुणे विभागात सेवा मार्गाच्या वतीनं श्री सरस्वती पूजन सोहळा विद्यार्थ्यांसाठी पालकांसाठी आयोजित करण्यात आलेला होता या मागचा उद्देश की विद्यार्थ्यांना बालसंस्कार या विभागाकडे वळवता यावं नवी पिढी सुसंस्कारित करण्यासाठी मुलांना संस्कार रुजवण्यासाठी जे काही संस्कार वर्ग राबवले जातात या संस्कार वर्गांमध्ये विद्यार्थी अधिकाधिक यावे हे मोफत मूल्यसंस्कार वर्ग चालवले जातात या वर्गांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवर चांगले संस्कार केले जातात आई वडील थोरा मोठ्यांचा आदर राष्ट्रप्रेम राष्ट्रभक्ती त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास भावनिक विकास मानसिक विकास शारीरिक विकास बौद्धिक विकास या दृष्टिकोनातनं या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं जातं आणि त्याचाच एक भाग आजच्या या कार्यक्रमाचं म्हणजे श्री सरस्वती पूजन विद्यारंभ सोहळा या सेवा मार्गातनं अध्यात्म विज्ञानाची अध्यात्म आणि विज्ञानाला सांगड घालून यातनं आध्यात्मिक भाग म्हणजे विद्यार्थ्यांकडनं माता सरस्वतींचं पू पूजन त्यात अक्षरं गिरवून त्या अक्षरांची सेवा असा या उपक्रमातला उद्देश आणि या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांच्या जिभेवर मधानं ऐम हा सरस्वती मातेचं बीजमंत्र काढून विद्यार्थ्यांना आणि पालकांना एक शपथ किंवा संकल्प विद्यार्थ्यांकडून करण्यात आला की त्या जिभेवर नेहमी चांगल्या गोष्टींचा वास असेल चांगलं बोलणं चांगल्या कृती विद्यार्थ्यांकडनं घडाव्यात आणि त्या जिभेवर पवित्र अशा जिभेवर कुठल्याही प्रकारच्या व्यसनाला भविष्यात थाराच असू नये असा सुद्धा एक संकल्प आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या विद्यार्थी पालक यांच्या उपस्थितीत आज करण्यात आला सेवा मार्गाचे असंख्य उपक्रम जगतभरात सुरू आहेत महाराष्ट्रात काही हजारो सेवा केंद्र सेवा मार्गाची कार्यरत आहेत या प्रत्येक केंद्रामध्ये मूल्यसंस्कार बालसंस्कार नियमितपणे दर आठवड्याला राबवली जातात वर्षातनं दोनदा शिबिरं भरवली जातात आणि महाराष्ट्राबाहेर जवळपास जम्मू काश्मीरपासून तर रामेश्वर कन्याकुमारीपर्यंत वीस राज्यांमध्ये सेवा मार्गाचं कार्य प्रसारित आहेत भारताबाहेर नेपाळपासून अमेरिकापर्यंत अरब राष्ट्रांमध्ये दुबई अबुधाबी ओमान देश असेल कुवेत असेल या ठिकाणीसुद्धा सेवा मार्गाचे ही सर्व उपक्रम नियमितपणे चालत आहेत त्याचबरोबर युरोपीय राष्ट्र असेल किंवा आशिया द्वीपातील आणखी काही अन्य राष्ट्र असतील या सुद्धा सेवेकरी ही सर्व सेवा समर्पित करत आहेत किंवा ला रुजू करत आहेत आदर्श नवी पिढी घडावी सुसंस्कारित नवी पिढी घडावी आजच्या पिढीपुढे फार मोठे चॅलेंज आहे राष्ट्रापुढे मोठे चॅलेंज आहे की सुसंस्कारित निर्व्यसनी आणि गुन्हेगारी भ्रष्टाचार मुक्त, भ्रष्टाचारमुक्त निर्व्यसनी भारत निर्माण व्हावा निर्व्यसनी पिढी निर्माण व्हावी हा सेवा मार्गाचा मोठा संकल्प आहे परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शन आणि आशीर्वादाच्या आशीर्वादानं ही सर्व उपक्रम संपूर्ण जगभरात मोठ्या उत्साहात सुरू आहेत त्यातलाच आजचा हा पुणे विभागातला सेवा मार्गाचा उपक्रम श्रीस्वामी समर्थक जसा आपण प्रश्न विचारला की आजची सामाजिक स्थिती आज पाहतो आहे शिक्षणाने खूप क्रांती केलेली आहे उच्च शिक्षण आज खूप चांगल्या पद्धतीत संपूर्ण जगभरात मिळत आहेत भारतही शंभर टक्के साक्षरतेकडे वळत आहे परंतु हे असतानाही आपल्या देशामध्ये गुन्हेगारीच्या घटना घडताना दिसत आहे मग त्यात विद्यार्थी असतील अत्याचाराच्या घटना कलकत्त्याची घटना आपण मागे काही महिन्यांपूर्वी ऐकली होती मदलापूरची घटना ऐकली आज पुणे हे सांस्कृतिक शहर या शहरामधली आपण घटना आपण काही दिवसापासून ऐकतो आहे या ठिकाणी घडणाऱ्या घटना ह्या मन सुन्न करून टाकणाऱ्या किंवा अतिशय वेदनादायी या घटना आपल्या आपल्या देखत किंवा आपल्या या कालखंडात घडताना दिसत आहे ह्या जर कुठे थांबवायच्या असतील तर शिक्षण नाही संस्कार या गोष्टींना थांबवू शकणार आहेत शिक्षणासमवेत संस्कार असतील तरच या गोष्टी थांबतील अन्यथा शंभर टक्के किंवा सुशिक्षित असूनही गुन्हेगारी का वाढते आहे या घटना सुशिक्षित म्हणजे उच्चशिक्षित लोकंसुद्धा या गुन्ह्यात सहभागी होताना आपल्याला दिसत आहेत मग फक्त शिक्षणाने सर्व गोष्टी सुधारणार नाही याला संस्काराची जोड आहे हवीच आणि संस्काराची जोड भारतीय संस्कृतीत पूर्वापार आपल्या पूर्वाचार्यांनी आपल्यापर्यंत दिलेली आहे ती पुन्हा नव्या पिढीपर्यंत पोहोचवणं हे समाजातील प्रत्येक घटकाचं काम नाही म्हणून आपल्या श्रीस्वामी समर्थ सेवा मार्ग परमपूज्य माऊलींच्या मार्गदर्शनाखाली या सर्व उपक्रम या सर्व गोष्टी राबवल्या जात आहेत या गोष्टी या गुन्हेगारी या अत्याचाराच्या घटना तरच थांबतील जर जेव्हा संस्कारित पिढी होईल कारण कुठलंही सरकार गुन्हेगारी थांबू शकणार नाही मात्र संस्कार या गोष्टी थांबवू शकतील हे आपण लक्षात घेतलं पाहिजे श्री स्वामी समर्थ